नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
विद्यार्थ्यांनी चांगले आदर्श डोळ्यासमोर ठेवून आत्मविश्वासाने ध्येयप्राप्तीकडे वाटचाल केल्यास जीवनात यशस्वी होता येते, असे मत ज्युनियर कॉलेज वाणिज्य विभागातर्फे डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या वाणिज्य शाखेतील करिअर संधी या विषयावर बोलताना चार्टर्ड अकाउंटंट शक्ती पवार यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य विष्णू मस्के होते व संताजी सावंत उपस्थित होते. पवार पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी जिद्द व चिकाटीच्या जोरावर अपेक्षित ध्येय साध्य करण्यासाठी अडचणी न सांगता अविरत कष्ट करावे, कारण यशप्राप्तीसाठी जात, धर्म, रंग, गरिबी कधीही अडचणीची ठरत नसून मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी असून कमवा व शिका योजनेत काम करून चार्टर्ड अकाउंटंट पर्यंत पोहोचलो आहे. अध्यक्षीय भाषणात विष्णू मस्के म्हणाले, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील पण स्वकष्टाने उच्चपदस्थ पेशा धारण केलेली व्यक्ती मुलांसमोर मार्गदर्शनासाठी आणून आदर्श निर्माण केला असून विद्यार्थ्यांनी प्रत्येक संधीचा फायदा घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात नैपुण्य प्राप्त करावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, सूत्रसंचालन रामचंद्र मुजमुले तर आभार प्रदर्शन मनीषा शिंदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संताजी सावंत, रुपाली बाबर, वैशाली जाधव, अमोल ठुबे यांनी परिश्रम घेतले. Laxman Patil, seven star news, Vita.